देव देव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. स्वरती हरिले येही मग हरुणी केले काही, पतिव्रते दूषण नाही लागले की. स्वरती हरिले येही इथपर्यंत काल आपण बघितलं. पतिव्रते दूषण नाही लागले की, पतिव्रता असेल तर त्या एकूणच संबंधामध्ये स्वरती हरिले येही, स्वतःच्याच कोशात असलेल्या या लोकांचा रूपकाद्वारे विश्लेषणात्मक खरं म्हणजे अभ्यासच इथे मांडलाय दासोपंतांनी. पुढे गुणानुभवेची स्वरती, गुणाननुभवेची स्वरती, दोषी ते दोषी श्रीपती, आपुलीची अकीर्ती वाढविली येही. गुणानुभवेची, गुण अननुभवेची, गुणाच्या अनुभवविरहित. गुण या ठिकाणी त्रिगुण आहेत. या तीनही गुणांच्या अनुभवा व्यतिरिक्त, अनुभवाशिवाय, अनुभव नसताना इथे तीन गुणांचा संगम म्हणजे ज्याला लय असं आपण म्हटलं तो मात्र इथे नाही. मग इथे तमाचा उल्लेख येतो, कारण पुढे दोषी ते दोषी श्रीपती. स्वरती याचा अर्थ अहंकार या ठिकाणी घ्यावा लागेल, कारण अहंकारानेच कौरवांनी पांडवांना निरास्त करण्याचा अनेकदा प्रयत्न केलेला आहे आणि या प्रयत्नामध्ये त्यांनी रज आणि तमानी इंद्रियांच्या द्वारा होणारा उद्रेक हा व्यक्त केलेला आहे आणि त्याच उद्रेकानं पांडवांना त्रास देण्याचं काम केलेलं आहे. हा जो दोष आहे, या दोषाच्या संबंधानं दोषी ते दोषी श्रीपती, भगवंता ते दोषी आहेत. आपुलीची अकीर्ती वाढविली. दुसरं काही पदरात पडलं नाही. झालं काय, तर फक्त अकीर्ती वाढली, दुष्कीर्ती झाली. चांगल्या अर्थानं कौरवांची कीर्ती झाली नाही. आणि हे त्यांच्या स्वतःच्या वागण्यानी स्वरती गुणानुनभवे या संबंधानं झालंय हे अर्जुन सांगतोय. आणि आता त्याच कारणानं आता शस्त्रे घेऊन आले, आम्ही जाऊ न वले, इतुलेच आतताई भले झाले पुरत्रयी. आणि आता युद्धाला उभे राहिलेत कौरव. आमच्यावरती इतके दिवस अन्याय केला, ते दोषी आहेतच, त्यांची त्या निमित्तानं त्या कारणानं अपकीर्ती झाली आहे, ती त्यांनी स्वतःच करून घेतलेली आहे. आणि आता शस्त्र घेऊन आमच्यावरती चालून आले. पण आम्ही मात्र जाऊन त्यांना कधीही मारावं असा विचार केला नाही. आम्ही जाऊ न वधले, आम्ही त्यांना मारण्याचा विचार हा कधीही केला नाही. पण हे मात्र इतुलेन आतताई भले झाले पुरत्रयी. तिन्ही लोकांमध्ये कुणीही इतकं आतताई नसेल, इतकं आतताईपणानं पांडवांना मारण्याचा प्रयत्न हा कौरवांनी केलेला आहे. पण अर्जुनाच्या मनामध्ये शंका आहे. आमुते मारिलियावरी उरलाय यांच्या शरीरी, पापेची श्रीहरी प्रवेशतील. पण आम्हाला मारल्यानंतर यांचं काय होईल याचा एक विचार या ठिकाणी अर्जुनाने मांडलेला आहे. तो असं म्हणतो की तो असं म्हणतो की आमुते मारलियावरी उरला ययाच्या शरीरी. आम्हाला मारल्याच्या नंतर कौरवांच्या शरीरामध्ये दुसरं काय असणार आहे, तर पापेची श्रीहरी प्रवेशतील. आम्हाला मारण्यासाठी किंवा मारल्यावर ही जी प्रेरणा आहे ती केवळ पापाची प्रेरणा आहे आणि तेच त्यांच्या शरीरामध्ये, बुद्धीमध्ये, मनामध्ये हे पाप प्रवेश करेल आणि प्रवेश केलेलं आहे. म्हणूनच आम्हाला मारण्याची त्याची ही वृत्ती, कौरवांची वृत्ती ही आतताईपणाची. आत्मधर्मू येही हाला तै अनात्मधर्मू गुणी रिघाला तोची मग प्रसवला अनंता पापा. आत्मधर्म ज्याला कळला नाही, ज्याला समजला नाही, ज्यानं त्याचा अभ्यास केला नाही, त्याला त्यालाच अनात्मधर्मू गुणी रिघाला. अनात्मधर्माच्या गुणानं तिथे प्रवेश केलेला आहे. अनात्मधर्म म्हणजे तो आणि मी एकच आहे. जीवसृष्टी आणि ईश्वर हा प्रत्येकामधला कण न कण, रेणू न रेणू, अणू न अणू हा ईश्वर आहे, तो आणि मी एकच आहे. हा आत्मधर्म झाला. पण तै अनात्मधर्मू गुणी रिघाला. पण ज्याला हा आत्मधर्म कळला नाही, ज्याला ईश्वर कशात बघायचा हे कळलं नाही किंवा स्वतःमधलं ईश्वर तत्व कळलं नाही, त्याच्यामध्ये अनात्मधर्म गुणी निघाला. त्याच्यामध्ये हा अनात्मधर्म म्हणजे पापवृत्ती प्रवेश करते आणि तिथेच तोच मग प्रसवला अनंता पापा, आणि तोच अनंत पापांना जन्म देतो, प्रसवतो. तसे हे कौरव आहेत. अशा प्रकारचा विचार अर्जुनाने या ठिकाणी मांडलेला आहे. दासोपंतांनी अर्जुनाच्या तोंडून हा विचार मांडलेला आहे. पुढे आणखी काय सांगतात उद्या बघू. आज इथेच थांबते. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ पंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. मला शंका.